जय श्रीराम. आजचा व्हिडिओ तरुण पिढीसाठी आहे. आता ह्या तरुण पिढीला मला काहीतरी सांगावं वाटलं म्हणूनच मी हा व्हिडिओ घेऊन येत आहे. छावा पिक्चर पाहिला, संभाजी महाराजांचं ध्येय पाहिलं. मृत्यू समोर असताना सुद्धा तो माणूस डगमगला नाही. त्याचे हाल हाल होत असताना त्याच्या तोंडात एकच शब्द होता, जगदंब. बघा हं, जो राजा देशासाठी स्वराज्यासाठी गेला, आपण काय करतो आहोत? आपली मुलं शाळेला जातात, बरोबर? तर पूर्वी मुलं शाळेला जायची तेव्हा डोक्यांना तेल लावलं जायचं, मुलींनी वेण्या घातल्या जायच्या, अंग भरून कपडे असायचे. शाळेत मास्तर एवढं मारणार मुलांना, खरं आई वडील एकदाही शाळेत यायचे नाहीत, कारण त्यांना माहीत असायचं की आपलंच बछडं कुठंतरी चुकलेलं आहे आणि सर मारतात ते अगदी बरोबर आहे. पण आता असं होत नाही. जर विद्यार्थ्याला मारलं तर शिक्षकावर गुन्हा दाखल होतो. बघा हं, आताची मुलं हेअरस्टाईल करतात, मुली केस कापून हेअरस्टाईल आहेत, डोक्याला तेल नाही. जाऊ दे, हा विषय काय महत्त्वाचा नाही आहे. मला एवढंच सांगायचं आहे की वर्तन बदललेलं आहे मुलांचं. आणि मुलं कसं असतात, चाळीस टक्के पालकांच्या ताब्यात असतात, साठ टक्के टी व्ही, मोबाईल आणि मित्र यांची संगत असते, आणि शाळेत ते शंभर टक्के शिक्षकांच्या ताब्यात असतात. शाळेतले तेवढेच पाच सहा तास त्यांच्यावर जे संस्कार होतात तेच पुढे आयुष्यभर राहतात. मला असं का म्हणायचं आहे की शिक्षकांची भीती, गुरुचा आदर असणं गरजेचं आहे. बघा, शाळेत मारलं तर एक वेळ बरं आहे, पण पोलिसांच्या तावडीत उद्या जर तुमचं पोर सापडलं तर त्याला मार बसेल, शिक्षा तर मिळेल आणि फाशी तर मिळेल. एवढ्या टोकाला पण फार जाऊ नका. असं तुम्हाला वाटतंय की आपलं मूल हे अगदी व्यक्तिमत्वात चांगलं असावं तर शिक्षकांच्या ताब्यात थोडं द्यायला शिका. कारण का सांगू की विद्यार्थ्यांची आत्ताची टेंडन्सी आणि पूर्वीच्या विद्यार्थ्यांची टेंडन्सी फार वेगळी होती. बघा, ज्या कोंबड्यांना भीती असते त्याच बाजारात अंडी देतात, ज्या कोंबड्यांना भीती नाही त्या बाजारात अंडी देत नाहीत. आणि जीवनात दुःख भोगल्याशिवाय मुलांना जगण्याचं मूल्य समजत नाही. यासाठी मुलांना शिक्षकांच्या ताब्यात जरूर द्या.
बघा, शिक्षकाला असंच वाटत असतं की आपला विद्यार्थी पुढे जाऊन काहीतरी मोठं व्हावं, त्यानं काहीतरी चांगलं करावं, ज्याच्याकरून त्या शाळेचं, त्या शिक्षकाचं नाव व्हावं. मग शिक्षकांच्या ताब्यात शिक्षकांनी एक दोन मारलं तर आपलं काय बिघडतं? आपल्या मुलाच्या चांगल्यासाठीच मारलं हे डोक्यात घ्यायला हवं. हां, मी म्हणते की काही काही शिक्षकांचं चुकत सुद्धा असेल की नको ती शिक्षा करतात आणि त्यात मुलांना खूप त्रास होतो आणि मुलांचं मानसिक स्थिती ढासळते. मी माझा त्याला विरोधच आहे. पण ज्या शाळेत शिक्षकांची भीतीच नसेल तर ती मुलं जगणार कशी सांगा बरं? तर अशी मुलं टोळक्या टोळक्यानं बसतात, वडीलधाऱ्यांची चेष्टा करतात. तुम्ही एखादं काम सांगितलं तर ती मुलं काम तर ऐकतच नाहीत. शिवाय नवीन नवीन गोष्टी, गाडी घ्या, बाईक घ्या, मुलींना बऱ्याच गोष्टींची मुलींना पण हौस असते. त्या मुली आपल्या गोष्टी सांगत असतात, आईवडिलांच्याकडनं हट्ट पुरवून घेत असतात. पण एखाद्या वेळेस गाडी पुसायला लावली तर त्या मुली किंवा मुलगा पुसतो का? नाही. अहो, वीस वीस वर्षाच्या मुलींना आता स्वयंपाक येत नाही. अवघड आहे ना. मला एवढंच सांगायचं आहे की सगळ्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींनी आपल्या आईवडिलांचं आणि पालकांचं, शिवाय शाळेतल्या शिक्षकांचं निदान ऐकावं. Minimum manners. आता छावा बघितल्यानंतर संभाजीराजा किती भाषात अवगत होता. आपल्याला एक साधी मराठी, इंग्लिश, हिंदी भाषा अवगत व्हायला किती वेळ लागतो. महाराजांचं आयुष्य केवढं छोटं होतं. बघा, परत एकदा छावा बघायला जा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल बापासाठी. बघा हा, शिवाजीराजे आईसाठी, संभाजीराजे आपल्या बापासाठी स्वराज्यासाठी लढले. ध्येय होतो. तुमचंही मुलांना ध्येय ठेवा, आयुष्य असंच घालवू नका. बघा, आता कितीतरी गुन्ह्यामध्ये तरुण तरुण मुले दिसतात. खरंच केवढ्या लहान वयात त्यांना जुगार, ड्रग्ज, ड्रिंक घ्यायची सवय, सिगारेट ओढायची सवय दिसते. पुण्यामध्ये नुसता फेरफटका संध्याकाळी मारायला जा, कितीतरी मुली छोटी छोटी कपडे घालतात, सिगारेट ओढतात. खरंच दुःख वाटतं ह्या पिढीचं. पुढं ही पिढी त्यांच्या मुलांना कशी सावरणार? पुढच्या पिढीला कसला वारसा देणार? मनात खूप खूप दाटून येतं. म्हणूनच सांगायचं आहे की प्रत्येक पालकांनी, शिक्षकांनी त्यांची त्यांची जबाबदारी ओळखायला शिका, ज्याच्याकरून आपली मुलं गुन्हेगारीत आढळणार नाहीत. छोटी छोटी मुलं जी गुन्ह्यात आढळतात त्यांचं मनाचं खच्चीकरण होऊन जातं आणि ती आयुष्यात लुळी होतात, म्हणजे मानसिकरित्या लुळी होतात. असं होऊ देऊ नका. तुमच्या मुलाला योग्य संगत मिळते का, शाळेत योग्य दिशा मिळते का, हे पाहायला शिका. गुरूंच्या थोडं ताब्यात द्याच. छोटी छोटी कामं करायला शिकवा. घरातली छोटी छोटी कामं केली तर त्यांना त्या पुढं जाऊन मोठ्या कामाची सुद्धा लाज वाटणार नाही. अहो, आम्ही लहान असताना घरात सगळी कामं करायचो. ह्याचा अर्थ आत्ताच्या मुलींनी मुलांनी शाळा सोडून कामं करावीत असं नाहीये. मुलांनी शाळा शिकावी, एक ध्येय ठेवावं, ते ध्येय प्राप्त करावं. बघा, आत्ताची मुलं रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत झोपत नाहीत, सकाळी नऊ नऊ वाजेपर्यंत उठत नाहीत. पूर्वी एक म्हण होती, लवकर निझे लवकर उठे त्यास आरोग्य भेटे. खरंच खूप बरं होतं. आम्ही नऊला झोपायचो, सकाळी साडेपाचला उठायचो. दिवस आमचा साडेपाचला चालू व्हायचा. काही लोक तर असं म्हणतात की सात नंतरची आंघोळ ही राक्षसी आंघोळ असते. आमची सहालाच आंघोळ व्हायची. मन प्रसन्न असायचं, अभ्यासाला वेळ छान मिळायचा. हल्लीची मुलं मोबाईलच्या नादात रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत जागे राहतात. परिणाम काय, झोप कमी व्हायला लागती, चिडचिड वाढायला लागती आणि मानसिक रोगाचे बळी होतात. मला एवढंच सांगायचं आहे की स्वतःच्या आरोग्याकडे पण लक्ष द्यायला शिका. फॅशन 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 हे पिक्चर, अरे ते पैशासाठी करतात हे तुम्ही विसरताय. ते त्यांचं काम म्हणून करतायत. ते त्यांचं रोजचं लाईफ नाही आहे. रोजचं लाईफ वास्तव खूप वेगळं आहे. फक्त हे प्रत्येकाला मनापासून समजायला हवं. बघा, पालकांनी हा व्हिडिओ पाहावाच, पण तरुण पिढीने सुद्धा हा व्हिडिओ पाहावा. ही कोण आली आम्हाला अक्कल शिकवणारी असं सुद्धा म्हणाल, पण मी जे सांगते ते तुमच्या नक्कीच फायद्याचं असणार आहे. खरंच एकदा स्वतःकडं पहा. आपण का जन्माला आलो आहोत, आपला उद्देश काय आहे, आपलं ध्येय काय आहे आणि आपल्याला करायचं काय आहे. बघा, छावा पिक्चर बघायला गेला की लहान मुली सुद्धा थिएटरमधून बाहेर पडताना रडत होत्या की संभाजी राजांना का मारलं. बघा, जो तरुण स्वराज्यासाठी, आपल्या आया बहिणींसाठी स्वतःच्या मृत्यूला सुद्धा घाबरला नाही. तुम्ही साधं जगत आहात, ते जगणं तुमचं नियमानुसार असू द्या, एवढंच सांगायचं आहे. बघा, तुम्हाला माझं म्हणणं पटतं का? आणि हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना, पालकांनी आपल्या मुलांना सुधारायचा प्रयत्न करा. अति हट्ट, अति प्रेम, अंधश्रद्धा सोडून द्या. मुलांसाठी जे चांगलं असेल तेच करा. थोडी मुलांना भीतीही आईवडिलांची हवी, तेव्हाच पुढे जाऊन ते तुम्हाला घाबरतील, तुमचा आदर करतील. बघा, एखाद्या नागाला न एखाद्या नागानं फणा जर काढणं बंद केलं तर लोक त्याला दगड मारतील.
तेच तो फणा काढला तर घाबरतील, हे लक्षात ठेवा. मुलांना तुमची भीती थोडीफार असू द्या, जेणेकरून ते तुमचा शेवटपर्यंत आदर करतील. माझा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल यात शंका नाही. ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ आवडेल त्यांनी हा व्हिडिओ सबस्क्राईब, लाईक नक्की करायचा आहे, शेअर तरी नक्कीच करायचा आहे. पुढच्या वेळेला मी चांगला विषय घेऊन येईल आणि फक्त मला चांगले विचार द्यावेसे वाटतात म्हणून मी हा व्हिडिओ करत असते. नमस्कार.